आज आम्ही गावातील निराशिवाडी येथे उपस्थित आहोत आणि आज आपली नाडणगावातील बैठक संपन्न झाली काल जो आमदार नितेश राणे यांनी प्रवेश दाखवला होता असेच खोटे प्रवेश पूर्ण कणकुली विधानसभेमध्ये दाखवत आहेत आणि काही लोकांना बोलून एका बूथ प्रमुखसाठी ते नाडणगावात आले होते आणि त्यावेळी संतोष बाई ह्याचा पण प्रवेश तिथे दाखवण्यात आला होता पण आज हा शिवसैनिक आहे आणि हा शिवसेनेमध्येच राहणार या ठिका या ठिकाणी ते उपस्थित आहेत तेच तुमच्याशी बोलतील भाई पालते राणे आले होते मित्राने माझ्या पत्ती बोलावून दुसरं टाइम मी शिवसैनिक आहे शिवसैनिकच राहील आणि शिवसैनिक कधी बाहेर जाणार नाही शिवसैनिक शिवसेनेबरोबरच आहे आणि बाळासाहेबांचा विचारांचा शिवसैनिक आहे त्यामुळे तो बाळासाहेबांच्या विचाराबरोबरच विचारा विचारा राह नाही राहील आणि हा देवगड शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तोच बालेकिल्ला अभरीत ठेवण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करतात